लग्न सुंदर कशाने होईल असा कोणता फॉर्म्युला उपलब्ध आहे किंवा बाजारात अशी कोणती औषध उपलब्ध आहेत दे। देव इतका सुंदर वागलाय ना तर आनंद विकत घेता येत नाही आणि आपल्याकडचं दुःख कुणाला विकता येत नाही जन्म लिहिण्याची बातमी देव नऊ महिने आधी सांगताय कोणतर जन्म लिहिणार आहे तुमचं तुमचं बघा सगळी तयारी करून ठेवा व्यवस्थित पण जायची बातमी देव नऊ मिनिट पण आधी सांगत नाही याच्यापेक्षा काय उपकार करावेत परमेश्वरांना आपल्यावरती कि बाबा रे तू जन्माला आलाय जाणार कधी तुझं तुला माहित नाहीये मग जगून घे मस्त जग आनंदी जग हा संकेत भगवंताने या सगळ्या संकल्पनेतनं दिलेला आहे मरणाची बातमी जर साहेब नऊ महिने आधी आली असती की तुम्ही आता जाणार आहात तुमचा हिशोब करून घ्या साहेब पत्र आल्याबरोबर लोक गेली असती किती उपकार आहेत देवाचे की आपण कधी जाणार आहोत आणि सिस्टीम ठरलेली काय कमवायचंय ते कमवा, कमवा इतकं भारी सांगून टाकलंय हा तुम्ही जन्माला आला जगून घ्या काय कमवायचंय ते कमवा पण सगळं तुम्हाला इथं ठेवून जावं लागणार आहे हे भगवंतानं सांगून टाकलेलं आहे तुम्ही आता खुर्च्यांवरती बसलेला आहात जे उभे आहेत त्यांना वाटलं का त्याला खुर्ची भेटली ती एकच तासभर आहे खुर्ची घेऊन जाता येते का घरी जाताना हे सभागृहातले बाहेर सुद्धा नाही जाऊन द्यायचे हे माईक वरती मी तासभर बोलेल यानंतर उद्या दुसरं कुणीतरी बोलणार आहे सभागृहामध्ये आतापर्यंत अनेक मैफिली झाल्या असतील आज मी बोलतोय उद्या दुसरं कोणीतरी बोलेल आपण सगळे विश्वस्त आहोत ट्रस्टी आहोत सांभाळायचं पुढच्या पिढीच्या हातात द्यायचं हिशोब करणारा ठरलेला आहे ते एकटच आहे चित्रगुप्त त्यांनी अपॉइंटमेंट केलीच नाही परत ते हिशोब करायला काही जास्त माणसं नाहीत बरं न्यायला पण नियम एकटाच आहे देवानं रिक्रुटमेंट केलीच नाही त्याचा विश्वासच नाही आपल्यावरती म्हणजे यमान जर त्याच्या हाताखाली दोन चार लोकांची रिक्रुटमेंट करायची ठरवली तर परत टीईटी घ्या परत त्यातून सिलेक्ट झालेले काय काम करतील समजा आपल्या सारखी यमाने जर दोन चार हाताखाली ठेवले ते कसं काम करतील त्यानंतर तुला ना उद्या नेतो पन्नास हिशोबात आहे सगळं वरती एकटाच चित्रगुप्त बसला हिशोब करायला न्यायला ते एक जण आहे न्यायचं कधी काय उशीला लावायला कोणतीही संधी नाही किती उपकार करावेत भगवंतांना आपल्यावरती त्यानं सांगितलं की रे आनंद सुख या संकल्पना साधनांशी संबंधित आहेत साधनानं जगण सुकर होऊ शकेल सुलभ होऊ शकेल पण सुखी होईलच असं नाही ज्ञानोबांनी सुखाची व्याख्या करताना सांगितलं किंबहुना असोय जीवात्म याचेल आहे ते थ जे होय तया नाम सुख ज्ञानोबा माऊली म्हटले की अरे सुख ही संकल्पना साधनांशी संबंधित नाहीच आहे याचा अर्थ तुम्ही साधनं कमू नका असं नाही साधनांची निर्मिती करा पण त्यानं तुमचं जगणं फक्त सुकर सुलभ होऊ शकेल सुख ही आंतर्मनाची कॅरेक्टरिस्टिक आहे त्याच्यासाठी आठ डोकावून बघावं लागेल आणि मग हे सुख मिळतं कुठं हो। ते तुमच्या माझ्या वागण्या बोलण्यावर तुमच्या माझ्या विचारांवरती अवलंबून आहे ते आम्हाला मिळवता येईल का साध्या साध्या गोष्टी तो चांगलं बोला चांगलं वागा एकमेकांना सहकार्य करा कुणाच्यासाठी तरी मदतीचा हात पुढे करा कुणी थकलेला असेल वागलेला असेल त्याच्या पाठीवर कौतुकानं थाप मारा राजा मी तुझ्यासोबत आहे एवढा विश्वास द्या या छोट्या छोट्या गोष्टीतून इतरांचं जगण सुंदर होतं आपोआप आपलंही जगण सुंदर होऊन जातं कसं सांगितलं माऊलींनी साधं सांगितलं गोड बोला चांगलं बोला आणि कसं बोलावं माऊली म्हटले साच आणि मवाळ मितुले आणि रसाळ शब्द जायचे कल्लोळ अमृताचे काय गोड शब्द तो बघा ज्ञानोबांना साहेब उगच माऊली म्हटलं जात नाही जगातला एकमेव पुरुष आहे की ज्याला गेली साडेसातशे वर्ष लोक माऊली म्हणून हाक मारतात आणि त्याचं कारण असे ज्ञानोबा उकाराची भाषा बोलतात उकाराची भाषा कोण बोलत बघा जग तुम्हाला बाहेर बाळासाहेब म्हणाल घरी गेल्यावर आई काय म्हणते बाळू आई उकाराची भाषा बोलते ती उकाराची भाषा ज्ञानोबा बोलतात रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा सांडी तो अवगुणू रे भ्रमर अवगुण या शब्दाला माऊलींनी अवगुणू म्हणावं याच्यापेक्षा किती छान बोलाव माऊली म्हणतात सांडी तो अवगुणू अवगुण शब्दाला सुद्धा माऊली अवगुणू म्हणतात आणि ते ज्ञानोबा सांगतात कसं बोला साच आणि मवाळ मिथुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे आपल्याला गोड बोलायला लागतंय काय हो गोड बोलल्याबरोबर असा मेसेज येतोय का डेबिटेड अमाऊक अमुक अमाऊंट लोक गोड बोलायलाच तयार नाही तो म्हणजे ते पेशंट चेक करायला डॉक्टर आले आणि डॉक्टर त्या पेशंटला चांगलं सांगत होते जरा चांगलं खात जा बाहेरचं फास्ट फूड जरा बंद कर चांगलं चुंग खाण्यावर दोन पैसे खर्च कर बायको बाहेरून पळत आली म्हणली डॉक्टर तुम्हीच सांगा खायला प्यायला पैसे खर्च करत नाही मग म्हणली असं डॉक्टरच्या मढ्यावर हो पैसे घालावं लागते ते डॉक्टर बघतय का नीट कस बोलावं हा कॉमन सेन्स आहे फार ज्ञान मिळवलं म्हणजे जगण सुंदर होतं असं नाही फार मनगटा ताकद मिळवली म्हणजे जगण सुंदर होतं असंही नाही मनगटा ताकद असावी ज्ञान असावं पण या सगळ्याचा मेळ कसा घालायचा याचा एक कॉमन सेन्स लागतो सुंदर जगायला अपेक्षित असणारा कॉमन सेन्स आपल्याकडे आहे का हा प्रश्न आपण आपला आपल्याला विचारला पाहिजे कोणी दुसऱ्यांना विचारण्यापेक्षा ते माझा भाचा आहे छोटा आहे मी त्याला ते म्हटलं मामा गोष्ट सांग मी म्हटलं ते ससा शर्यत सुरू झाली आणि कासव पुढे निघून गेलं ससा झोपला आणि कासव जिंकलं आणि गोष्ट वगैरे झाल्यानंतर हले मी त्याला विचारलं आता या गोष्टीतनं काय शिकला म्हटला मामा मी एकच शिकलो म्हटलं काय म्हटला शर्यत हारली तरी चालत दुपारची झोप झाली पाहिजे कसला कॉमन सेन्स आहे का काय म्हणजे तुमच्याकडे असणारं ज्ञान तुमच्याकडे असणारी ताकद याचा मेळ कुठे घालावा याच्यासाठी एक कॉमन सेन्स लागतो मला वाटतं तो आपल्यात आहे का तो आपण येणाऱ्या पिढीला त्यांच्यामध्ये तो निर्माण व्हावा याच्यासाठी आम्ही कधी त्यांच्याशी बोलतो का संवाद साधतो का जग त्यांना दाखवतो का मला वाटतं या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी विचार व्हायला हवा येणाऱ्या पिढीला थोडस मागे वळून दाखवता येईल का त्यांना जवळ घेऊन रामकृष्ण सांगता येईल का त्यांना ज्ञानोबा तुकोबा सांगता येतील का शिवाजी संभाजी राजांच्या आयुष्यातला संघर्ष त्या संघर्षातली मजा संकटाच्या समोर छाती काढून उभं राहणं काय हे येणाऱ्या पिढीला सांगता येईल का जगण्यातल्या क्षणाक्षणाची मौज घेता येईल का मजा घेता येईल का कधीतरी संकटांना असं मिश्किलपणे सामोरं जाता येईल का या गोष्टींवरती आपण कधी बोलणार आहोत मला सांगा अरे मला भगवान कृष्णाचं चरित्र तर इतकं भारी वाटतं मी आता आठ दिवस बाबा जी टॉकीजला श्रीकृष्णाच्या चरित्रावरती बोलत होतो मी ज्यावेळेस ते वाचत होतो मी म्हटलं काय दुःख या माणसाच्या आयुष्यामध्ये अरे जन्मालाच तुरुंगात आले आपल्याला नोटीस आली तर टेन्शन येते आता अटक होतीये काय होतंय काय जन्मालाच तुरुंगात आहे बरं तुरुंगात जन्माला आल्यानंतर आई बापासोबत राहता तरी आलं का आई वडिलांना सोडून जावं लागलं ज्यांच्याकडे जाऊन राहिला थोडासा मोठा झाला दोन पाच सवंगडी भेटले त्यांना सोडून वृंदावनात जावं लागलं राधा भेटली वृंदावनात तिला सोडून मथुरेत जावं लागलं मथुरा सोडून गेला तर लोक त्याला रणछोडदास म्हटली आणि काय मिळालं व कृष्णाला त्याच्या आयुष्यामध्ये कौरव पांडवांचं युद्ध झालं युद्ध झाल्यानंतर गांधारीला भेटायला गेला कृष्ण आणि गांधारी कृष्णाला म्हटली कृष्णा पांडवांना जशी गीता सांगितली अर्जुनाला गीता सांगितली पांडवांना धर्म समजावून सांगितला तसाच धर्म जर माझ्या लेकरांना समजून सांगितला असता तर माझ्या कुळाचा अंत झाला नसता का असं वागलास गांधारी दुःख दुःख व्यक्त करते कृष्णाजवळ आणि काय मिळालं हो कृष्णाला या सगळ्या पांडव जिंकले धर्मराजा झाला तिकडं कौरव जिंकले असते तर दुर्योधन गादीवर बसला असता कृष्णाचं काय पण कृष्ण असं टेन्शन घेऊन बसतोय का तो मला हिरोछोडदास म्हणत म्हणते तर आधार पण नाही गोपाळ पण नाही तरी मी सगळंच सोडावं लागलं मलाच हो। नावं ठेवलं कृष्ण कधी असा मध्ये बघितलाय का कृष्ण आयुष्याचा उत्सव करतो बघा एंटरटेनमेंट आणि सेलिब्रेशन हे दोन वेगवेगळे शब्द आहेत आपण एंटरटेनमेंटला महत्त्व देतो मनोरंजनाला महत्त्व देतो मस्त जायचं तिकीट काढून पिक्चर बघायचा शिट्टी बिट्टी मारायची हे मनोरंजन झालं कृष्ण असा पाया उपाय टाकून बसतो का ए तुम्ही बासरी वाजवा मी ऐकतो हे तुम्ही नाचा जरा मी बघतोय ना असं करते कृष्ण स्वतः बासरी वाजवतो स्वतः सगळ्यांना गोळा करतो जात धर्म पंथ सगळी पोर एकत्र करतो काला करून खातो कृष्ण त्या काळामध्ये सांगतो इंद्राची पूजा विजा करू ना रे मी आहे चला दुर्यो या गोवर्धनाची पूजा करू म्हणतो हे धाडस कृष्णामध्ये आणि जगण्याचा उत्सव करून टाकतो कृष्ण मला वाटतं हा जगण्याचा उत्सव आपल्याला करता येईल का आपल्याला आपल्या जगण्यात आवडीनिवडी शोधता येतील का आपल्या आनंदाच्या जागा शोधता येतील काय धमाल आहे कृष्णाचं चरित्र अरे कृष्णन त्यांचे सवंगडी सगळेजण असे त्या गोपिकांचे माठ फोडायचे दही दूध लोणी चोरून न्यायचे ते दही दूध लोणी चोरायचं म्हणजे काय त्याच्या घरी नव्हतं का तो सांगत होता त्या गोपिकांना बाबा हे फक्त मथुरेचा बाजार सजवायला नाही तुमच्या लेकरांना खाऊ घाला कुपोषणाच्या विरोधात आवाज उठवणारा पहिला अतिक्रांतिकारक जर कोण असेल तर भगवान कृष्ण आहे हे तुम्ही पण खायचं असतंय फक्त विकायचं नाही आणि मग ती सगळ्यांकडं कर चोरी करायचा आणि एक गवळण होती ती म्हणली ते माझ्या घरी काय येत नसतय कृष्ण म्हटलं असं आहे का आज संध्याकाळी हिच्या घरी म्हटले तिनं काय केलं ती झोपताना ते लोणी सगळं वरती असं मडक्यात ठेवलेलं तर मडक्याला एक घंटी लावलेली आणि त्या घंटीची दुरी स्वतःच्या पायाला बांधून ठेवलेली होती आता ते कृष्णन ते, ते, ते आले आणि झेप घेणार मडक्यात हात घालणार कृष्णानं बघितलं घंटी इथं म्हटलं कृष्णाने त्या घंटीकडे बघितलं आणि म्हटलं ही जर वाजली तर गवळण उठते नंतर बदड बदड बदडते ते घंटीला कृष्ण म्हटलं हे बघ आम्ही इथं लोणी खायला आलोय तू जर थोडी जरी वाजली ना उद्यापासून एका मंदिरात ठेवणार नाही म्हणले तुला ती घंटी म्हणली तुला काय खायचं ते खा काय करायचं ते खरं म्हटले सगळे त्याचे जे मित्र होते सवंगडी होते सगळ्यांनी ते लोणी फस्त केलं पा एक दोन घास शेवटचे उरले आणि कृष्ण म्हटला जरा लाजा बाळगा मला एखादा घास ठेवा मग ते बाकी जाऊन हां घे शेवटचा राहिला कृष्णानं त्या मडक्यात हात घातला लोणी उचललं तोंडाला घास लावला आणि घंटी वाजायला लागली ना आतापर्यंत वाजली नाही आता वाजायला लागली गवळण उठली सगळ्यांना बदललं आणि कृष्णाला म्हणली तुला बांधून ठेवते म्हणले थांबा कृष्णन ते जायला निघाले कृष्ण जाताना त्या घंटीकडे बघतो म्हणला सगळे खात होती तेव्हा वाजली नाही माझ्याच वेळेस तुला काय झालं घंटी म्हटली देवा सगळे खात होते तेव्हा वाजली नाही पण जेव्हा देवप्रसाद घेतो ना तेव्हा जर वाजले नसते तर अख्ख्या कुळाला बट्टा लागला असता म्हणजे माझ्या माझ्या कुळाला बट्टा लागू रे म्हणून मला वाजावं लागलं ला। प्रथाय रे बाबा देवप्रसाद खाताना वाजावं लागते बघा त्या त्यातला मतिदार्थ लक्षात घ्या निर्जीव गोष्टींना सुद्धा वाटतंय आमच्या बाब जे केलं ते आम्ही चांगलं पुढे घेऊन जावं आम्हाला का वाटत नाही बरं आम्ही असलं केलंय काय नेमकं की ज्या आमच्या पुढच्या पिढ्यांनी लक्षात ठेवावं आमच्या पुढच्या पिढ्यांनी आमचा चांगुलपणा सांगावा आमच्याकडं बघून काहीतरी चांगला आदर्श घ्यावा आमच्याकडे पाहून त्यांनी त्यांचं जगणं ठरवावं असं आम्ही नेमकं काही करू शकलो का वा। मला तेन वाटतं ते येणाऱ्या पिढीला सांगावं लागेल